ओम शांती. 2 मार्च 2011ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे व्यर्थ संकल्पाचे अक चे फूल अर्पण करून मास्टर सर्वशक्तिमान ह्या सीटवर सेट रहा. बापदादा म्हणतात, एक एक मुलगा बाबांसाठी अति प्यारा, दिलचा दुलारा आहे. बाबांना खुशी आहे की बाबा एकटे येत नाही, मुलांच्या सोबत येतात. कारण बाबा येतात यज्ञाची रचना करण्यासाठी आणि यज्ञामध्ये कोण असतात? ब्राह्मण. म्हणून बाबा एकटे येत नाही, कारण ही जयंती सर्व जयंतींमध्ये वंडरफुल जयंती आहे. पूर्ण कल्पामध्ये ही एकच जयंती आहे जी बाप आणि मुलांची सोबतच आहे. म्हणून या जयंतीला म्हणतात हिरेतुल्य जयंती. बाबा विशेष आदिरत्न मुलांना विशेष मुबारक देत आहेत. शरीराने कुठेही राहत असले तरी मनामध्ये नेहमी बाप आहे, म्हणून बाबांना दिलाराम म्हणतात. याची यादगार दिलवाला मंदिर आहे. मुलंही एकटे राहिले तर माया चान्स घेते आणि सोबत आहे, स्वतः लाईट हाऊस सोबत आहे तर माया दुरूनच पळून जाते. म्हणून मुलांचा बापाशी आणि बापाचा मुलांशी वायदा आहे की नेहमी सोबत राहू. सगळ्यांनाच एका गोष्टीची खूप खुशी आहे की आम्ही जेव्हा मनाने मनापासून बाबा म्हणतो, माझा बाबा म्हणतो, तर बाबा हाजीर होतो. आज सगळ्यांच्या मनात असेच गीत वाजत आहेत, माझा बाबा, प्यारा बाबा, मीठा बाबा. बापदादाही मुलांच्या स्नेहमध्ये समावलेले होते आणि समावलेले आहेत.
बापदादा म्हणतात भक्तही काही कमी बुद्धीवाले नाही आहेत, त्यांनी पण यादगारची नक्कल खूप चांगली केली आहे. द्वापरमध्ये आले तसेही पहिला जन्म सतोप्रधानच असतो, कारण परमधाममधून आत्मा येते. त्यांनी भक्तांनी यादगारची कॉपी चांगली केली आहे. फक्त मुलांचं प्रॅक्टिकलमध्ये आहे आणि त्यांची यादगार आहे. जसे मुलांचे व्रत आहे पवित्रतेचे, ते पण व्रत घेतात पवित्रतेचे, पण एका दिवसापुरते. आणि मुलांचे पवित्रतेचे व्रत एका जन्मासाठी आहे आणि हे अनेक जन्म पवित्रतेचे व्रत सोबत राहते. सोबतच खानपान पण शुद्ध ठेवतात. मुलांचे 21 जन्माचे व्रत आणि त्यांचे अल्पकाळाचे. असेच जागरण. मुलं रोशनीमध्ये आले, प्रकाशात आले तर पूर्ण विश्वातील अंधकार संपवला. अर्धा कल्प अंधारच होता, मनाचा अंधकार, प्रकृतीचे दुःख, तो अंधार मिटवला. त्याची पण कॉपी केली आहे. जागरण करतात. मुलं बापावर पूर्ण समर्पित होतात, म्हणजेच बली चढतात, पूर्ण सरेंडर होतात. त्यांनी कॉपी केली पण त्यांनी स्वतःला नाही केलं, स्वतःला बली नाही चढवलं, तर त्यांनी मी मी म्हणणाऱ्या बकरीला बली चढवलं. भक्तांच्या बुद्धीची कमाल आहे. बाबा म्हणतात शेवटी तुमचेच भक्त आहेत ना, म्हणून बाबाही सच्ची खऱ्या मनापासून भक्ती करतात, म्हणून बाबाही त्यांना काही ना काही भक्तीचे फळ देतात. ते सात्विक आणि सच्चे राहतात, खुश राहतात, दुःखातही दुःखी होत नाही, कारण भक्ती मनापासून करतात. बाबाही मुलांना इशारा देतात की मीपणा येऊ देऊ नका, मी जे म्हणतो तेच बरोबर आहे, मीच बरोबर आहे, मी म्हणेल तेच झालं पाहिजे. हे मी मी एक साधारण आहे, मी शरीरधारी आहे, देहधारी आहे.
मी म्हटले, मी करतो. बाबांनी दिलेल्या विशेषतांमध्ये पण मीपणा येतो. ज्ञानाची समज, विशेषतांची समज, त्यामध्ये पण मीपणा येतो. म्हणून बाबा इशारा देतात, मी आणि माझे, नेहमी माझा बाबा. इकडेच लगाव असला पाहिजे. हदचा मेरा, हदचे माझे, माझे नाव, माझी शान, याला संपवून मी बाबाचा, बाबा माझा. किती आनंद होतो. ईश्वर माझा झाला, आणखी काय पाहिजे? एक आहे साधारण माझा आणि एक आहे महीन सूक्ष्म माझा. हा महीन सूक्ष्म माझा मैला म्हणजे घाणेरडा करतो आणि माझा बाबा मालामाल करतो. आज बड्डेवर बाबांचा हा संकल्प आहे की एक दुसऱ्याला उमंग उत्साह देताना, एकमेकांचे सहयोगी बनताना व्यर्थ संकल्पाचे अकचे फूल अर्पण करायचे आहे. व्यर्थ संकल्प करायचे नाही, ऐकायचे नाही आणि कोणाच्या संगमध्ये येऊन व्यर्थ संकल्पाचा रंग लागू द्यायचा नाही. कारण जिथे व्यर्थ संकल्प असेल तिथे यादचा संकल्प, ज्ञानचे मधुर बोल, ज्याला की मुरली म्हणतात, ते असे शुद्ध संकल्प स्मृतीमध्ये राहणार नाही. व्यर्थच्या गोष्टींनी पदची प्राप्ती कमी होते. बापदादा म्हणतात तीव्र पुरुषार्थाचा रस्ता आहे 3 बिंदू लावणे. बिंदू आहे बाप बिंदूची आठवण करणे आणि झालेल्या गोष्टींना बिंदू लावणे, पूर्णविराम. ज्याला की बापदादा म्हणतात मनन करा. बिंदू बनायचे आहे, बिंदू पाहायचे आहे, बिंदू लावायचे आहे. म्हणून बिंदूला खूप महत्त्व आहे. आजकालच्या जमान्यातही बिंदूला खूप महत्त्व आहे. पैशांमध्येही पहा, 10च्या पुढे 0 लावला तर 100, 100च्या पुढे बिंदू लावला तर 1000 होते. मास्टर सर्वशक्तिवानच्या सीटवर नेहमी सेट राहायचे आहे, विसरायचे नाही, आपले स्वमान सोडायचे नाही.
बाबांची अशी इच्छा आहे की प्रत्येक मुलगा कोणत्या ना कोणत्या विषयात नंबर 1 आला पाहिजे. 4 विषय आहेत, कोणता तरी एक विषय नंबर 1 असला पाहिजे, बनायचेच आहे. बाबांनी प्रत्येक मुलाला नेहमी उडती कलेचे वरदान दिले. बापदादांचे वरदान नेहमी लक्षात ठेवायचे आहे. ओम शांती.